मल्टीस्टेटच्या बीड येथील शाखेसमोर मल्टीस्टेटचे चेअरमन चंदूलाल बियाणी हे गेल्या आठ महिन्यापासून फरार आहेत. कोणत्याही ठेवीदाराला ते भेटत नाहीये, ठेवीदाराचे पैसे परत देत नाहीये. ठेवीदाराशी कुठल्याही त्यांच्या संचालक मंडळाचा त्यांचा कुठल्याही प्रकारचा संपर्क होत नव्हता. म्हणून आज आम्ही ठेवीदार संघर्ष कृती समितीच्या वतीनं बीड येथील राजस्थानी शाखेच्या समोर येत त्यांच्या फोटोचं पोस्टर त्यांच्या मुख्य शाखेच्या द्वारावरती लावलेला असून ठेवीदाराच्या वतीनं हरवलेले आहेत आणि सापडल्यास एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. ज्यांना कुणाला चंदूलाल बियाणी सापडतील त्यांनी आम्हाला संपर्क करावा आणि एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस ठेवीदाराच्या वतीनं घेऊन जावं, एवढंच या ठिकाणी सांगतो.